gurupushyamrut योग असल्यामुळं आज मी gurucharitra चा चौदावा अध्याय वाचणार आहे. त्याचबरोबर आज आज माझी देवपूजा ही झालेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि हे ताट घेतलेलं आहे मी, आपल्या घराचा उंबरा आहे ना, त्याला मी हे हळदीचे लेपन लावणार आहे. तर हे तयार करून गुरुपुष्यामृतच्या मुहूर्तावर आपण आपल्या उंबऱ्याला हळदीचे लेपन कसे लावावे आणि त्याची पूजा कशी करावी. ते gurupushyamrut निमित्त मी gurucharitra चा चौथा अध्याय वाचन करणार आहे आता मी. चला, मी हळदीचे लेपन लावते आता उंबऱ्याला. घेतलेलं आहे मी. यानंतर हळदी कुंकू लावून घेते उंबऱ्याला, अक्षता वाहते. हा दिवा लावायचा आहे आपल्याला दाराजवळ. उदबत्ती लावून घेते. नैवेद्य ठेवते, प्रसाद, पाणी, कृष्णार्पणमस्तू. आणि आता आणि हा दिवा आपण इथे साईडला ठेवायचा आहे मेन दरवाजाच्या इथे. आणि अशा प्रकारे हे उंबऱ्याचे पूजन केलेलं आहे आणि हळदीचे लेपन पण लावलेलं आहे. तर बाहेरच्या दरवाजावरती मी स्वस्तिक काढून घेते. माझं स्वस्तिक काढून झालेलं आहे बाहेरच्या दरवाजावर. आता मी जाणार आहे गॅसची पूजा करायला. आता मी आलेली आहे गॅसची पूजा करायला किचनमध्ये. तर मी आता इथे गॅसवरती पण स्वस्तिक काढून पूजा करणार आहे गॅसची. मी यासाठी संध्याकाळीच सगळं किचन कट्टा, गॅस वगैरे धुवून घेतला होता आणि सकाळी उठल्यानंतर फक्त पुसून घेतलेला आहे, जेणेकरून मला सकाळच्या आपल्या घाई गडबडीत आपल्याला लवकर आवरता येईल म्हणून. यानंतर मी हळदी कुंकू वाहते, यानंतर अक्षता आणि मग प्रसाद. अक्षता वाहते, मग प्रसाद. कृष्ण अर्पण मस्त करते. कृष्ण अर्पण मस्त. तर गॅसच्या समोर आपण ह्या भिंतीवरती पण स्वस्तिक काढू शकता. जर तुमचे इथे टाईल्स नसेल तर म्हणजे तुमची तुम्ही एका पेपरवरती स्वस्तिक काढून त्यावरती आपण तुम्ही गम लावून चिटकवू शकता.
पहा, अशा प्रकारे जर गुरुपुष्यामृताची पूजा केली तर तुम्हालाही खूप फ्रेश वाटेल आणि त्याचेही खूप फायदे आहेत. आजचा योग हा gurupushyamrut योग आहे आणि gurupournima आणि शाकंभरी पौर्णिमा पण आहे आजच. चला, यानंतर मी आता गु gurucharitra चा चौथा अध्यायाचं वाचन करणार आहे. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. भेटूया नवीन vlogमध्ये अशीच नवीन माहिती सांगत. बाय.